भावाला म्हणणार नाही, कारण भरत लक्ष्मण म्हणलं त्या ठिकाणी हा निजभक्त म्हणलं सांगितलं आहे. आणि अशा म्हणलं त्या ठिकाणी ज्याच्यावर रामाची कृपा होते. ऐका ना, लोक म्हणतात बघा, देव तारी त्याला कोण मारी आणि देव मारी त्याला कोण तारी. देवाच्या जर मनात आलं ना ह्याला मारायचंय, पन्नास जरी डॉक्टर मुंबईचं सुद्धा डॉक्टर पन्नास कडनी जरी बसवलं ना तरी कधी घेऊन जाईल सांगता येत नाही. आणि असे राम म्हणलं त्या ठिकाणी लक्ष्मणाकडे आलं, कृपा दृष्टीने हळले, नुसते कटाक्ष कृपा कटाक्ष टाकला, लक्ष्मणाला मरण नाही म्हणतात.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानराचे विचारत, अनुसरला स्वय स्वय वर्तत, अनु अनुचरित लक्ष्मणी.
आय त्या ठिकाणी राम हा सगळ्या देवांचा देव आहे, सगळ्या देवाचा तेहतीस कोटी देवाचा बाप म्हणलं तरी चालतंय प्रभू रामचंद्र. पण तेच प्रभू रामचंद्र सगळ्या वानराला विचारून काम करायचं आहे का नाही? सगळ्या वानराला विचारायचं, सगळ्याची मतं घ्यायचं आणि त्या प्रकारे प्रभू रामचंद्र सगळ्या वानराला विचारून पुढील कार्य काय करायचं ठरवतात.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदने, तरी तरी मनुष्य ना नास्त विंदन विंडमन स्वय आपण दावित.
या ठिकाणी प्रभू रामचंद्राला पाठीमागचं कळतंय, आता सध्या काय चाललंय ते बी कळतंय, उद्या सकाळ काय होणार ती कळतंय. म्हणजे पाठीमागचं आजचं आणि शंभर वर्षांनी काय होणार आहे हे प्रभू रामचंद्राला कळतंय. पण त्यांना माहित आहे लक्ष्मणाला मरण नाही, पण बाकीच्या माणसासाठी आहे का नाही, हे मानव नाट्य विडंबन आहे. बाकीच्यासाठी जगासाठी म्हणलं त्या ठिकाणी राम जर रडले नसते तर म्हणले असते का नाही, बघा रामासाठी लक्ष्मण वनवासाला आला, रक्ताच्या थारोळ्यात पडला तरी रडला नाही की म्हणला. आणि त्याची बायको पळवून आल्यावर कसा झाडाला बी मिठ्या मारायचा, दगडाला बी मिठ्या मारायचा, बायकोसाठी किती रडत होता, भावासाठी रडला, अशी लोक म्हणले असती. म्हणून लोक लौकिकासाठी म्हणले ते सगळं करत होत, पण अज्ञानपणाचं पांघरून घेतलं. आणि राम आता म्हणलं लक्ष्मणासाठी कसे रडतात ऐका.
विकळ ते कोणी लक्ष्मण जाणनी भविष्य भविष्याचे चिन्ह, पुरता करी विलपन तेही लक्ष्मण अवधारा.
सगळं भविष्य माझ्या रामाला माहित होतं, पण खोट खोट म्हणले, लटक आहे का नाही, त्याला लटक म्हणायचं. जर खोटं बी नाही खरं बी नाही, दोन्हीच्या मधलं असतं त्याला लटक म्हणतात. आणि असं लटक म्हणलं त्या ठिकाणी खोटं खोटं आमचे प्रभू रामचंद्र कसे म्हणले त्या ठिकाणी शक करतात ऐका.
लक्ष्मण देखून रुधी रुधिर क्षिते धरणी सुसेनाचा हाते बंधू बंधू स्नेह कळवळीत काय बोलित बोलित श्रीराम.
लक्ष्मण भयाला रक्ताच्या थारोळ्यात रामाने पाहिलं गेलं. लक्ष्मण शेवटच्या घटका मोजतोय, घर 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 लागली, डोळा अर्धा मिळलेला तर अर्धा उघडलेला आहे, अर्धा झाकलेला आहे लक्ष्मणाने डोळा, रक्त भरभरा वाहतंय. आणि ही अवस्था लक्ष्मणाची माझ्या रामाने बघितली. राजा सुसेनाचा हात आणला, सुसेना माझ्या लक्ष्मणाला काय झालं बाबा?
प्राण परिसाधिक जाण सखा बंधू लक्ष्मण मज एकले सांडून स्वय प्रयाण मांडिले.
अरे सुसेना, हा लक्ष्मण मला प्राणापेक्षा प्रिय आहे रे मला. अरे वनवास एकट्या रामाला होता, लक्ष्मणाला वनवास नव्हता, पण माझी सेवा करण्यासाठी लक्ष्मण म्हणले या वनाच्या ठिकाणी आला. आणि अशा रणांगणाच्या ठिकाणी मला एकट्याला इथं टाकून लक्ष्मण कुठे गेला बाबा?
सखे बंधू दोघे जण हे हे रे
येरा येराचा.
हे रे राजा आश्रय धरण वना निघाले आपण पित्र वचन पाळावया.
अरे आम्ही म्हणलं त्या ठिकाणी दोघं भाऊच म्हणले, एकमेकाचा आधारानं म्हणले, आमच्या वडिलाचं म्हणले वचन पूर्ण करण्यासाठी कैकईला वचन गेला आणि कैकईने रामाला वनवास म्हणलं त्या ठिकाणी दिला होता. पण माझ्या आश्रयासाठी म्हणलं लक्ष्मण माझ्या बरोबर वनाच्या ठिकाणी आला.
वचन ऐके सुसेने लक्ष्मणे वेचले प्राण मज चाड नाही निज प्राण ये रे जाण काय चाड.
ए सुसेना, जर या ठिकाणी लक्ष्मण संपला गेला मी माझ्या जीवाची पर्वा करणार नाही, मी अयोध्येला माघारी जाणार नाही, मी सीतेला सुद्धा स्वीकारणार नाही. मी या ठिकाणी लक्ष्मण जिथे गेला त्या लक्ष्मणाच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्या देहाचा त्याग करीन सुसेना.
बुडले धैर्य वीरे बुडले माझे परमेश्वरे बुडले सर्व बंधू बंधू स्वयं स्वयं
अरे लक्ष्मणा, अरे लक्ष्मण सुसेना माझ्यापासून दूर गेला. त्याच वेळेस माझी ताकद संपली, माझी शक्ती संपली, माझी वीरता संपली आणि लक्ष्मणाशिवाय मी एक दिवस सुद्धा म्हणजे या ठिकाणी जगू शकणार नाही. मी लक्ष्मणाच्या पाठीमागे जाईल.
बुडाली माझी धुती कृती कीर्ती, बुडाली माझी शरीर शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधुनी चिंती अंतरला.
अरे ज्या अर्थी माझा लक्ष्मण मला सोडून गेला, माझं सगळं नाव संपलं गेलं, सूर्यवंशी कुळाचं ब्रीद म्हणलं या ठिकाणी खोटं ठरलं. मी कसा म्हणलं त्या ठिकाणी आता जगू, असं म्हणून म्हणलं त्या ठिकाणी सुसेनाला जवळ करून प्रभू रामचंद्र म्हणले शोक करू लागले.
नेत्र नेत्र येत येतसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष्य न धरवे करी, धीर निर्धारी न धरवे.
अरे सुसेना माझ्या डोळ्याला म्हणले अंधारी येते रे, माझं सगळं शरीर थरथर थरथर कापत आहे आणि मला.